यांनी सुरुवातीला यांनी विनाकारण आंबडले येऊन त्यांनी एकाचा दोन केल्यामुळं ही पांगत गेले तरी मी शांततेच आवाहन केलं प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मी मराठा समाजाने शांत राहा कारण ओबीसी भाऊ ह्या आपला भाऊ गाव भाऊ घेड्यात आपल्याला कोण येणारे भाऊ आमच्या मध्ये लग्नाला वाढायचं असलं तरी आम्हाला एकमेकाच्या लग्नात वाढायला जावं लागतं कोणी वारलं तरी आम्हाला ओबीसी बांधवाला मराठा बांधवाला एकमेकाच्या मुतीत आम्हाला शेतात अडचणी आल्या तरी तिथं पावसा जर पण नसलं काही संकट आलं तर एकमेकाला बांधायच्या शेजाऱ्याचा आम्ही व विषय बांधून मराठा बांधव एकमेकाला उचलला तुझा बाबा एक दिवस बोंबलो म्हणून मी दिवस काय म्हणतोय हा उत्तर मी फक्त त्याला देत त्याला पण समाजाला आल तो समाजच दो होरगडीतोय पुरा घ्या काठ्यान घ्या पोरडीन का स... हे बरोबर नाहीये एवढ्या मोठ्या उंचीच्या नेत्यानं एवढं मोठ्या भाषा बोलणं योग्य नाहीये आमच्यासारख्या एखाद्या पोराने बोललं एखादं वाटतं चला ते पोरगळ बारगळ होते बोलले तुमच्यासारख्या एवढं उंचीच्या माणसानं बोलणं म्हणजे प्रकल्पातच लक्षात येतील तुमची काय नाही आम्ही केलंच ते बंद आम्ही त्यांचं नाव घेत नाही दादा चार पाच दिवसापासून कारण आज धनगर बांधव सुद्धा बांधाला बांधवेत राज्यभर का घराला घर आहेत आमची एकामेकाला रात्री काही अडचण आली तर एकमेकांची अहो भाऊ तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो की ग्रामीण भागात ओबीसी बांधव मराठ्यांचं इतकं आहे ते समजा उदाहरणार्थ शेजारी जर आपल्या धनगर बांधवाचं घर असलं किंवा वांजारी बांधवाचं किंवा मराठ्यांचे तर चावी घराची त्याच्यापेक्षा ठेवून जातात शाळेतल्या पोराची एवढा विश्वास आताच आहे घरा इतक्या वर्ष आहे तर सगळी आंदोलन कधीच म्हणत नाही हा धनगर बांधव कसं ठेव किंवा धनगर बांधव कधीच म्हणतोय मराठी आहे धनगर मागतील त्यांचं कोळी मागतीलच तर भाऊ वेगळंच आहे ठीक आहे सगळे आम्ही कुठे नाही बोलतो त्यांना आमचा पाठिंबा दिला आहे त्यामुळे समाजात होतच नाही नाही होऊस देणार नाही आम्ही आमचा शब्द आहे तुम्हाला आम्ही तर ग्रामीण भागात तर होऊच देत नाहीत एकमेकांकडे फक्त हे नोंदीत मिळाल्या जमीन मिळाली इथं भाऊ म्हणल्यावर तिथं देणार तुम्ही आम्हाला बरोबर नोंदी मिळाल्यात म्हणल्याच्या नंतर धक्का लागतच नाही ऑलरेडी का मी तिथे समानता नको म्हणते आरक्षणात समानता नाही इकडे समानताना सारखं सगळं पाहिजे घ्या ना आम्हाला तेवढी एकच कुठं नाही म्हणलो कधी हो आम्ही कोणत्या समाजाला पण आमचं मन दाखवा बरं एखादा अर्ज दाखवा की बो बांधवांना हे देऊ नका हे अर्ज द्या नाही ना तुला डायरेक्ट अधिवेशनामध्ये बोलताय की सार्थिक प्रमाणच आम्हाला द्या समानता पाहिजे तिथं मग आरक्षणात समानता करणं भाऊ आमच्या तर नोंदी मिळाल्या म्हण ना म्हण की ज्या ह्या नोंदी मिळाल्यात ना हे मराठ्यांना देऊन टाका बरं तिथं नको समानता भाऊ काय बर भाऊ भू। <coughs> पेप भूमिका कमवून केशी काढून घ्यायचं सरकारकडून गोड गोड बोलू आणि परत सरकारवर उलटायचं सगळं उलटलेलं आहे भाऊ तू आमच्या आमच्या आम्ही सामान्य लोक आहेत सामान्य पोरत आमच्याशी राजकीय डाव टाकायचा प्रयत्न नका करू मला तुम्हाला बळत दिलेलं आहे ते काहीतरी कांगडे घुंगडे रचून आहे भाऊ एवढ्या मोठ्या म्हणजे पस्तीस वर्ष अनुभव घेतला म्हणायचं आणि एका छोट्या जाती मराठ्यांच्या गोरगरिबांविषयी इतक्या खालच्या शब्दात आणि विषारी बोलायचं भाऊ हे चांगलं नाही हे चांगलं नाही शब्द प्रयोग तो त्यांच्या तोंडात तो शब्द प्रयोगच शोभत नाही महापुरुष कुठं जाती काढणं हे प्रयोगाने याने दूषित वातावरण होते तुम्ही उलट थंड करा म्हणले ना आ, आ, ते म्हणले आम्ही त्यांना समज दिली बोलू नाही आपण सतरा दिवस बोललोच नाही त्यावेळेस त्यावेळेस सांगतो तिथून आंबडला आली सतरा दिवस बोलू आंबड आंबडले काय टोकराची गरज होती मग जे आंबडला दिलं उघडून मग आम्ही कसं काक बस तुम्ही कमी वाटत होते आमच्या म्हणजे सरकारनं तुम्हाला मंत्रीपद दिलं याचा अर्थ आमच्यावर गैरवापर करायसाठी नाही दिलं जनतेचे काम करायसाठी दिलं तुमच्याकडे आज पालकत्व जोपर्यंत तुम्ही संविधानाचा पदावर बसला तो राज्याच पालक होतो तुमच्याकडे तुम्हाला एखादा पालक बोलला पालकत्व तुमच्याकडे हे नंतर पाल्य बोललं तरी तुम्हाला थोडस सहन करून पुढं आहे आम्ही बोललोच नाही आता थांबलो होतो ना आम्ही मग काय गरज आहे का उकरून काढायचे तिथं पुढं काय उकरून काढलं ते तर विचारूच ना त्या हिंगोलीला तसं मग तिथं तो पूर्णिंग कोणते झाले ठीक आहे म्हणजे हे चांगलं नाहीये हे चांगलं नाही हे सरकार देताच नाहीये ते बोलणं म्हणजे तुम्हाला डॅमेज होणार तुम्ही बोलणं म्हणजे त्यांना डॅमेज होणार मग समाजात रोज जातो फडणवीस साहेब बोलत नाही अर्थ फडणवीस साहेब सांगते काय शिंदे साहेब बोलत नाही येतात शिंदे साहेब सांगते काय पवार साहेब बोलत नाही येतात तर आज दादा पवार त्यांना मराठ्याच्या अंगावर घालतात काय सरळ अर्थ होतो मग म्हणजे समाजात सामान्य समाजात समाज जायला काय लागत नाही एक तर इकडून सरकार काम करतं नोंदी सापडायला लागले एक आहे हे याचा असतात अंका आहे इकडून आमचे धरले त्यांच्या पुढे पण तरी आपलं काम चाललंयचं व्यवस्थित सरकारचं काम चाललंय व्यवस्थित असतो तरी तेच म्हणलं असतो